गरजती. तुका म्हणे दिगंबर तया माझा नमस्कार. काकी धुळी पुढे श्वान नित्य जान्हवीचे स्नान. नमन माझे गुरुराया महाराज दत्तात्रया. तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती. माझ्या जीवीचे साकडे कोण पुरविल कोडे. धन्य अनुसुया सुता तुका म्हणे पावता. तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. गुण गाईना आवडी हेची माझी सर्व जोडी. नलगे मुक्ती धन संपदा संत संगती सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी. आज करोणी आरती चक्रपाणी ओवाळती. आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस. पहा पहा हो सकळ पुण्यवंत तुम्ही बाळ. तुका वाजवितो टाळी उभा सन्निध जवळी. आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
पाहे प्रसाद हे प्रसाद दाखवितो आधी.
लावा.
नाही, मी केले का रोजचे दोन दोन जुडगे करत होते वरती. तिथे गेल्यावर केले, इथे गेल्यावर केले, घंटा अर्धा श्रावण महिन्यात.
इथं काहीतरी ध्यान ठेवायला.
ते तिथं तपकडी वर.
चार पाच रुपये.
हं?
वरती स्टीलची तपकडी बाई दे बरं तिथली, दे बरं तिथं.
तेच ना.
हा.
अजून एक आहे.
हा या आरती. थांब, आरतीचं कुठे आहे?
काय करायचं सांगा ना तिला, भाकरी करायची का पोळ्या?
हो, शांत बसा ना. लाईव्ह चालू आहे. आरती ठेवायचं नाही युट्यूबला.
हा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची. कंठी शोभे माळ कंठी झळके माळ
मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना स्मरणे मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुणते पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना स्मरणे मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सुंडा वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना स्मरणे मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणा ते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझा ऐसे नाही चारी श्रमले परंतु न बोलले काही. साही विवाद करता पडलो प्रवाही ते तो भक्ता लागे ते तो दासा लागे पाव शिरवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा क्लेशापासून काढी दुःखापासून सोडी अंबे भोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. अश्विन शुद्ध पक्ष अंबाबाईचे सिंहासनी हो प्रतिपदे पासून घट स्थापना करुणी हो मूळ मंत्र जप भोवती रक्षा ठेवणी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र ऐचे पूजन करती हो. उदो मना उदो मना अंबाबाई माऊलीचा हो आनंदे खेळती काय वर्णो महिमा तिचा हो. उदो मना उदो मना. द्वितीयेचे दिवशी मिळती चौसष्ट योगिनी हो सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो कस्तुरी मळवट भांगी शेंदुर भरुणी हो उदकार गरजते सकळा चामुंडा मेळोनी हो. उदो मना उदो मना. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडला हो मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो कंठीचे पदके कासे पीतांबर पिवळा हो अष्टभुजा मिरविते अंबे सुंदर दिसते लीला हो. उदो मना उदो मना. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो उपासका पाहसी अंबा प्रसन्नांतःकरणी हो पूर्ण कृपे पाहसी जगन्माते मनमोहिनी हो भक्तांचे माऊली श्रोते येती लोटांगणी हो.
उदो म्हणा उदो म्हणा. पंचमीचे दिवशी व्रते उपांग ललिता हो, अर्घ्यपाद्य पूजने तुझला भवानी स्तविता हो. रात्रीचे समयी करते जागरण हरिहर कथा हो, आनंदे प्रेमते आले सद्भावे क्रीडता हो. उदो म्हणा उदो म्हणा. षष्ठीचे दिवशी भक्त आनंद वर्तला हो,
घेऊन दिवट्या हस्ती हरसे गोंधळ घातला हो.
कवडी एक अर्पिता देसी हार मुक्ता फळा हो, जोगवा मागता प्रसन्न झाली भक्ता कुळा हो. उदो म्हणा उदो म्हणा. सप्तमीचे दिवशी सप्ताशृंगडावरी हो, तेथे तू नांदसी भोवताल पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा देखली बरवी हो, भक्त संकटे पडता झेलून घेसी वरचे वरी हो. उदो म्हणा उदो म्हणा. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो, सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगत जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो, शरण देऊनी सुखी केले अंतःकरणी हो. उदो म्हणा उदो म्हणा. नवमीचे दिवशी
नवा दिवसाचे पारणे हो,
सप्तशतीचा जप होम हवन करुणी हो. षड्रस अन्ने नैवेद्यासी अर्पियली भोजने हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करोनी हो. उदो म्हणा उदो म्हणा. दशमीचे दिवशी अंबानी घेसी मुलंघना हो, सिंहारूढ दारुण अंबे शस्त्रे त्वा घेऊनी हो. शुंभणी शुंभादिका राक्षसा किती मारिसी रणी हो, विप्र रामदासा आश्रय दिदला तव चरणी हो. उदो म्हणा उदो म्हणा. अंबाबाई माऊलीचा हो, आनंदे खेळती काय वर्णो महिमा तिचा हो. उदो म्हणा उदो म्हणा.
विपुल दया. पुस्तक घे.
विपुल दया गरजे तव.
पुस्तक घे. पुस्तक दे तिथलं. दोन तीन.
आधीच म्हणून.
विपुल दया गण गरजे तवर दयांबर श्री रेणुके हो. पळभर नर मोराची करुणावाणी आयके हो. श्रमली सखेळुनी नाचुनी गोंधळ घालुनी ब्रह्मांगणी हो. निजली सकशी दीनाची चिंता सोडून अंतकरणी हो. उठलव कर जगदंबे त्रैलोक्याची तू स्वामिनी हो. विधी हरे हर अज्ञानी पूर्ण ज्ञानी तू वाणी हो. समर्थ परमेश्वरी तू अनंत ब्रह्मांड नायके हो. पळभर नर मोराची करुणावाणी आयके हो. शरणागत मी आलो तुझ बहु चुकलो बोलावया हो. तुझ्या जननीचे नाते लाजन वाटे लावावया हो. परी तू जननी दीनांची अनाथांची तुझ बहुदया हो. ही श्रुती सत्य की असत्य अनुभव आलो मी पावया हो. कळेल तैसे करी परी निज हृदराक्षी मां पालिके हो. पळभर नर मोराची
करुणावाणी
आयके हो. भवगद भिडलो भारी मजला दुःख हे सोसेना हो. अजून अंबे तुझला माझी करुणा का येईना हो. तारी अथवा मारी धरिले चरणा मी सोडेना हो. कृपा केल्या वाचून विन मुख परतून मी जाईना हो. तुझ विना जगी कोणाचे वद पद प्रार्थावे अंबिके हो. पळभर
नर मोराची करुणावाणी
आयके हो. ऐकुणी करुणावाणी हृदयी प्रेमे द्रवली हो. प्रसन्न मुख जगदंबा अंबा प्रसन्न जाहली हो. आजरा बरबर जाया प्रगटून पुढे उभी राहिली हो. भक्तांकित अभिमानी विष्णू दासाची माऊली हो. जी निज इच्छा मात्र सूत्र हालवी कौतुके हो. पळभर नर मोराची करुणावाणी आयके हो. विपुल दया गण गरजे तवर दयांबर श्री रेणुके हो. पळभर नर मोराची करुणावाणी आयके हो.
जय जय
जय जगदंबे
श्री अंबे रेणुक कल्प कदंबे जय जय जगदंबे. अनुपम स्वरूपाची तुझी गाठी अन्य नसे या सृष्टी तुझ समरूप दुसरे. परमेष्ठी करिता झाला कष्टी शशी रस रस रसला वदन पुटी दिव्य सुलोचन दृष्टी सुवर्ण रत्नांच्या श्रीमुकुटी लोपती रवी शशी कोटी गजमुख तुझस्तविले. रंबे मंगळ सकळा रंबे जय जय जगदंबे. कुमकुम चिरी शोभे मळवटी कस्तुरी टिळक लल्लाटी नासिक अति सरळ हनुवाटी रुचिरामृत रस ओटी समान धनुलबला धनुकोटी आकर्ण लोचन भ्रुकुटी श्रीनिट भांगवळी उपराटी कर्नाटकची घाटी भुजंग निळरंगा परिशोभे वेणी पाठीवर लोंबे जय जय
जगदंबे.
कंकणे कणकासी मनकटी दिव्य मुद्या दश बोटी बाजू बंधन गे बहुवटी चरचुनी केसर ओटी सुगंध पुष्पांचे हरकंठी बहुमोत्याची दाटी अंगी नवी चोळी जरी काठी पीत पितांबर तगटी पैंजन पद कमळी अतिशोभे भ्रमर धावती लोभे जय जय जगदंबे. साक्षप कुक्षितीच्या तळवटी तुची स्वये जगदेटी ओवाळी नारती दीपताटी घेऊनी कर संपुष्टी करुणामृत हृदये संकष्टी धावसी भक्तासाठी विष्णुदास सदा बहुकष्टी देशील जरी निज भेटी तरी मग काय उणे या लाभे धाव पाव विलंबे.
जय जय जगदंबे.
श्री अंबे रेणुक कल्प कदंबे जय जय जगदंबे. काशी आमती रेणुका मूळ पीठ नायका जय जय कल्पियते ते देसी इच्छा पुरविसी मनोनी प्रार्थना अंबेसी पावे मददीनासी काशी आमती आईमा महिमा गरिमा बाला बगला श्यामा सीता सावित्री ही उमा ही चामुची आमा ऐसे करुणेचे उत्तर माता पुर सुंदर.
आमची.
पायी पैंजण वाजती कानी बाळ शोभती माता बिंदल्या झळकती त्याची प्रभा फाकती कुमकुम लावेले ललाटी हार शोभतो कंठी काशी आमची. अंबा नाव तुझे चांगले मन माझे रंगले अंबाबाई नाव तुझे भवानी पावे मज निर्वाणी देशमुख तानाजी चरणी राही निरंतर काशी आमची. रेणुका मूळ पीठ नायका जय जय कल्पियले ते देसी इच्छा पुरविसी म्हणून प्रार्थना अंबेसी पावे मज दीनासी काशी आमची.
लोलो लागला अंबेचा भेदा भेद कैसा आला कंटाळा.
विषयाचा धंदा मुळ मायेचा लोलो लागला प्रपंच खोटा हा मृगपाणी घोरे फिरतो प्राणी कन्या सुतदारा धन माझे मिथ्या वदतो वाणी अंती नेतिलये यमदूत नये संगे कोणी निर्गुण रेणुका कुलदेवी जपतो मी निर्वाणी.
लोलो लागला.
पंचभूतांचा अधिकार केला से सत्वर नयनी देखिला आकार अवघा तो ईश्वर नाही सुख दुःख देहाला कैचा अहंकार पाहे परमात्मा तो ध्यानी भासे शून्याकार लोलो लागला. ध्याता मुद्रा ही उन्मनी लागे अनुसंगानी निद्रा लागली अभिध्यानी जे का निरंजनी
लीला वर्णिता.
स्वरूपाची शिनली शेषवाणी देखिली भवानी जननी त्रैलोक्य पावनी लोलो लागला. गोंधळ घालीन मी अंबेचा घोष अनुहाताचा दिवट्या उधळूनिया सदोदित पोत चैतन्याचा हमसो हंसे उदो उदो बोले चारी वाचा लोलो लागला. पाहता मूळपीठ पर्वत सकळामध्ये श्रेष्ठ जेथे जगदंबा अवधूत दोघे भोपे भट जेथे मोवाळे
झिंगाळे
प्रणिता पाणी लोट तेथे तानाजी देशमुख झाला ब्रह्मनिष्ठ लोलो लागला. आंबेचा भेदा भेद कैसा आला कंटाळा विषयाचा धंदा मुळ मायेचा लोलो लागला.
जय जय भवानी घ्यायची.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नय ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सभाई अभ्यंकरी तू एक दत्त, भाग्यासी कैसी न कळे ही मात. पराही परतली तिचा कैसा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मी तुफानाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त ला- झालं का?
घाली लोटांगण वंदिन चरण
घाली लोटांगण वंदीन चरण
चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन अनंत पूजन भावे वाळीन म्हणे नमा.
प्रेमे आलिंगिन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नाम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव
त्वमेव त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव
त्वमेव विद्यां शरणं त्वमेव त्वमेव
त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि.
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे.
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे दत्त हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे दत्त हरे दत्त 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 हरे हरे, हरे दत्त हरे दत्त
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे राम हरे हरे हरे, कृष्ण हरे हरे. हरे दत्त हरे दत्त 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 हरे हरे.
पाहे प्रसादाची
पाहे प्रसादाची वाट द्यावे दोन्ही ताट, शेष
थोडं अलीकडे घे थोडं, अलीकडे
शेष घेऊन जाईना तुमचे
घेऊन जाईना तुमचे झालिया भोजन,
अलीकडे घे थोडं.
भोजन.
अहो झाली एक सेवा.